तर ऐकलं नाही मनानं कारभार पण करता. इलाज चालत नाही आपला.
जळ जळ तिकडे. फोनच तुझं एक काय काय होत असेल नाही जा तिकडे जायचं जाऊ दे. ते फोनच तर तसे आहेत सुद्धा बापा.
तुम्हाला म्हणलं होतं मी की येऊ लावा तुम्ही.
मग लाव ना अजून एकच आहे.
आता काय हे करता आता?
चॅनल एकच आहे ना.
पहिलेच मी म्हणलं होतं की ते लावा म्हणून. संघाने येते तरी ते म्हणलं बरं की तुम्ही काय नाही संघाने टाका नाही सिरप टाका.
मग लाव ना आता चालत नाही हे ते चॅनल एकच राहते ना. एकच आहे चॅनल. लाव ना हे मग मी घेऊन जातो संग.
लावाय.
करते.
सत्य सांगतो मी पण ऐकत नाही तर काय बोलायचं त्याला?
काढ म्हणजे.
लावला का?
हो. काढ सर्व.
लय याच्यात हे का चार्जिंग का?
काय?
या माझ्या बंधूंनो, ते डेटा बंद पडला होता, त्याच्यामुळं ते ती लाईक उडून गेली. बटन दबलं दुसऱ्याच्यावर तर. या माझ्या बंधूंनो, बहिणींनो, अभिनंदन आहे तुमचं माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. दादा, ताई, माझ्या भीमरायावानी सांगा कुराडी मिळेल का? असं कुराडी हो का सांगा, कुराडी होईन का? एक तर ती लाईक करता करता माझी भाकर बी करपून गेली.
दिवाळीच्या सणाला हर्ष होईल मनाला, माहेरी जाईन. माझ्या बहिणीचा भावाचा आनंद घेईन. बहीण भावायाचा आनंद घेईन. आली वा कमेंट, आली आली वाच.
नाही.
माझ्या बांधवांनो, thank you thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, अभिनंदन.
सुभाष दादा म्हणतात हाय.
हाय दादा.
सुभाष सुभाष दादा म्हणतात गुड मॉर्निंग. सुभाष दादा म्हणतात
सुभाष दादा गुड मॉर्निंग, अभिनंदन तुमचं.
आशिष दादा म्हणतात अपना फेस दिखाओ जी, फ्रेंड्स दिखाओ जी. आशिष दादा म्हणतात गुड मॉर्निंग. मैं हूं ना दादा फ्रेंड उनका. फ्रेंड म्हणजे नवरा ना. मैं हूँ दादा उनका फ्रेंड, दिखो ना भाई वो.
हा,
लाईक करा दादा आम्हाला आता.
दोन केले ना, दोन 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 येते काय?
एकच हो ना. गुड मॉर्निंग हो दोन तीन लाईक करा दादा आम्हाला आता सकाळी सकाळी.
Thank you thank you. माझ्या भावाने तर ताईने लाईक केले मला, कोणी ते काय माहिती.
लाग लावायचा का जास्त? हा हो.
याच्यात काय नाही केलं, चमचा ठेवला पाहिजे, अंदाज लागून जात असते. चमचा ठेवला पाहिजे, अंदाज लागत असते.
लाईट जोरात लागले ग.
हम्म.
तुम्हाला पहिलंच म्हणले म्या, मी आता तरी करायची याच्यावरच. तर मी म्हणलं बरं त्याले, पण ऐकतच ना तुम्ही. तुमचा तुम्हीच आता जेव्हा ठोकर लागले मग तेव्हा आता हे करता, त्याला फायदा राहते का? सरत गेला फकान काढा मारून फायदा आहे का नाही?
हा ना, बाहेर जा करून चिकन. मी केलं नाही काही करून, फोन नाही राहिला.
मला सर्व घाला लागले.
अहो मग कर किती वाढवतं म्हणा लागलो तुला.
का घातलेले?
मी काय केलं?
पाणी घातले. नाही सांगत पाणी घातलं काय.
हे झालं का? उतरो काय आता?
नाही.
हम्म. चल.
आणि तुम्हाला हे कशात उकळून देऊ पाणी? ते पाणी कशात उकळून देऊ तुम्हाला? हं?
पाणी नाही, माझे नको काळजी करू, तुझी करू मला काय. हे कशामध्ये कसं? पत्ती राया पत्ती.
चार आले, चार.
नाही.
चार आले.
दोन.
तुझ्या दोन पहा, चार.
त्याच्यात काऊन जास्त दिसतं ते
Thank you. त्यात ते बी जास्त येतं पाहिजे. Thank you, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. माझ्या बहीण भावाचं स्वागत आहे.
त्याच्यात काऊन रशिला कमी दिसलं?
काय माहिती. स्वागत आहे माझ्या बहीण भावाचं, अभिनंदन.
अगं जाळ करा लागली, मी पत्ती पाहा लागलो ना त्याच्यामध्ये.
त्याच्यातच पहा.
कशा?
अभिनंदन, माझ्या बहीण भावाचं अभिनंदन आहे. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
पत्ती नाही आणली आहे तुझ्या बरोबर. खोकरी पत्ती,
मी नाही आणली ती. हा, पाहुण्यानं आणली.
खोकरी पत्ती काय कमी नाही.
पाहुण्यानं आणली.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये भरपूर दिसतात, त्याच्यामध्ये पाहतो.
त्याच्यामध्ये पाहा ना, बघा तिकडं. हां, माझ्या बहीण भावांनो, पहिले असताना तर माझी लाईव्ह बंद पडली होती, तर मला म्हणजे डेटा बंद झाला होता, त्याच्यामुळं माझ्या बहीण भावांना, बहीण भाऊ होते तर ते गेलेले आहेत, आले तर.
सुभाष दादा म्हणतात काय रावसाहेब, तुम्ही आमची कमेंट वाचत नाही राव. नाही ना दादा, वाचतो ना दादा मी, कारण दादा त्याच्यामध्ये.